संपूर्ण Maharashtra त अपंगांच्या न्याय व हक्कासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या माध्यमातून लढा सुरू असून अपंगांच्या योजना व सवलती गावागावात पोहोचाव्या म्हणून नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील गोरगरीब अपंगांना या लढ्यात सहभाग घेता यावा म्हणून सत्तावीस जानेवारी रोजी अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावतीच्या वतीने नांदगाव खंडेश्वर येथे बैठक घेऊन तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये तालुकाध्यक्षपदी मुतलीब चाऊस तर उपाध्यक्षपदी पवन मडावी, सचिवपदी बाबाराव मानकर, तालुका महिला अध्यक्षापदी विद्या तायडे तर तालुका महिला सचिवपदी कल्पना भोंगळे यांची नियुक्ती करण्यात आली असून या सर्व तालुका पदाधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व जिल्हा सचिव राहुल वानखडे यांनी अपंगांना योजना व सवलतीबद्दल मार्गदर्शन केले. या नवनिर्वाचित कार्यकारिणी गठीत झाल्याबद्दल वातपूर गावातील सरपंच पुष्पा हिरोडे, उपसरपंच मुदस्सर चाऊस, अरुण माहुलकर, दिगंबर हिराडे, संतोष चापरासी, गौतम बनसोड, गजानन तोंडे सभापती, पोलीस पाटील अतुल दिरोडे, आसिन शकीर यांनी अभिनंदन केले असून यावेळी अनेक अपंग कार्यकर्ते व अपंग सेवक प्रामुख्याने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha न्यूज, Amravati.